वर्धा पोलीस भरतीमध्ये एक छान प्रश्न विचारलेला आहे, सरासरीवर आधारित प्रश्न बघूया आणि मी शॉर्टकट सांगतो, त्या शॉर्टकटने केलं तर एका मिनिटाच्या आत उत्तर निघणार, मी तर म्हणेल 15 सेकंदाच्या आत उत्तर निघेल. बघूया प्रश्न. एका वर्गातील 39 मुलांचे सरासरी वय 17 वर्ष आहे आणि त्यात वर्ग शिक्षकांचे वय जर मिळवले तर वयाची सरासरी 18 वर्ष होते, तर वर्ग शिक्षकांचं वय किती? एक शॉर्टकट सांगू का? बघा, मुलांचं वय किती आहे सरासरी? 39. त्या 39 मध्ये ही जी सरासरी वाढतीये ना वर्ग शिक्षकाचं वय मिळवल्यामुळे, ती डायरेक्ट ऍड करायची, म्हणजे 39 अधिक 18, उत्तर काय येणार? 57, जे आहे ऑप्शन क्रमांक 1. बघा ना, 10 ते 15 सेकंदात उत्तर येऊन जातं. पण हे जर उत्तर तुम्हाला लॉंग कटने काढायचं असेल तर ते कसं काढायचं हे पण माहित पाहिजे ना, ते बघूया आपण. पण परीक्षेमध्ये ही टेक्निक वापरा, म्हणजे तुमचा वेळ वाचेल, तो वेळ दुसऱ्या प्रश्नांना देता येईल आणि त्याच्यामुळे पोस्ट निघेल. आता लॉंग कटने हा प्रश्न कसा सोडवायचा बघा. 39 मुलांचे सरासरी वय 17 वर्ष आहे, म्हणजे एकूण वय किती झालं? 39 गुणिले 17. आता 17 चौक 68, 680, त्याच्यामधून 17 गेले म्हणजे उत्तर येणार 663, बरोबर. आता वर्ग शिक्षक मिळवलं म्हणजे वर्ग शिक्षकाचं वय त्याच्यामध्ये मिळवलं, 39 झाले 40 जण आणि सरासरी झाली 18 वर्ष, हे येणार 18 चौक 72, 720. आता हे 663 वरून 720 का झालं? वर्ग शिक्षकाचं वय मिळवल्यामुळे. मग आता 720 मधून मी जर 663 वजा केलं, उत्तर काय येणार माझं? तर 57, जे आहे ऑप्शन क्रमांक 1, जे मी मगाशी काढलं शॉर्टकटने. लक्षात येत आहे? म्हणजे याच प्रश्नाचं उत्तर शॉर्टकटने पण निघतं, लॉंगकटने पण निघतं. पण तुमचा वेळ वाचवायचा असेल तर मी जो शॉर्टकट सांगितला त्याने हा प्रश्न इझिली सोडवता येतो. आता जसा मागचा प्रश्न सोडवला त्याच पद्धतीने हा एक प्रश्न सोडवा आणि तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.